मित्रांनो, अशा प्रकारचा जर अंडा मसाला घरी बनवला ना तर मुलंसुद्धा आवडीने खातील आणि ह्याच्याबरोबर 2 पोळ्या अधिक जातील ही नक्की गॅरंटीने सांगते. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, आज अंडा मसाला बनवते. त्याच्यासाठी साहित्य घेतले, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, थोडेसे काजू घेतलेत, मिरची घेतली आहे, कांदा, कोथिंबीर आणि इकडे खसखस घेतली आहे थोडीशी आणि इकडे अंडी घेतलेत. तापत ठेवला होता. कांदा, मिरची, लसूण, काजू सगळं अगोदर आहे ना छान थोडंसं आणि खसखस परतवून घेते. कोथिंबीरसुद्धा टाकते त्याच्यामध्ये. खसखसचा तुम्हाला आवाज येत असेल. आता थोडंसं पाणी टाकून आहे ना हे शिजवून घेते. कांदा मिरची सगळं मऊ झालेलं आहे. मी मंद गॅसवर ठेवलं होतं. मऊ झालेलं आहे. गॅस बंद करते आणि हे थोडंसं थंड करून बारीक करून घेते. थोडंसं तेल टाकले आणि ह्या तेलामध्ये आहे ना थोडी अंडी फ्राय करून घेते. अंड्यांवर थोडी हळद टाकते, थोडा लाल मसाला, थोडंसं मीठ टाकते. आपल्याला फक्त याचं कवर आहे ना ते क्रिस्पी क्रिस्पी झालं पाहिजे. सुद्धा आपली छान फ्राय झालेली आहे. मसाला तोपर्यंत करून घेते. मसाला बघा किती छान झालेला आहे, परफेक्ट कलर सुद्धा आलेला आहे. कढई तापत ठेवली होती, तेल टाकतीये. घरगुती मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि हळद घेतली आहे. तेल साधारण गरम झालेलं आहे. हे मी टाकते तेलामध्ये अगोदर. आज नेमका माझा गॅस संपलाय त्याच्यामुळे तो कमी झालेला आहे.
आणि आता जो मसाला करून घेतलाय ना तो मसाला टाकते. मसाला आहे ना आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. खरं म्हणाल ना तर तो मसाला आधी शिजलेला आहे, पण फ्राय केल्यानंतर त्याची लज्जत आणखीन वाढणार आहे. मसाला शिजण्यासाठी आहे ना कढईवर 2 मिनटं मी झाकण ठेवते. मसाला किती छान तयार होतोय बघूया. मसाला अंडी फ्राय करून घेतली होती ना, ती अंडी याच्यामध्ये टाकते. चवीनुसार मीठ टाकते आणि आता याच्यामध्ये आहे ना पाहिजे तितकं पाणी टाकते, म्हणजे ग्रेव्हीसुद्धा तयार होईल एवढं पाणी टाकते मी. आणि 5 मिनटं याला शिजून देते. अंडी बघू शकताय फ्राय केल्यामुळं किती छान झालेली आहेत. बघू शकताय ग्रेव्ही किती थिक झालेली आहे. आपला अंडा मसाला तयार होत आलाय आणि कलरसुद्धा किती जबरदस्त आलेला आहे. मसाला तयार झालेला आहे. कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करते. थोडीशी कोथिंबीर आहे की नाही एक नंबर बघू शकताय. गॅस बंद करते.
मित्रांनो, ही सोप्या पद्धतीने आणि खावी खावीशी वाटणारी अशी अंडा मसाल्याची रेसिपी, ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि जर आवडलीच आहे तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.